नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल चेहऱ्यावर कायमस्वरूपी ठेवा. बाबा आहेतच माझ्या पाठीशी. तर बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की पैसा माघारी मिळत नाहीये, दिलेला पैसा माघारी मिळत नाहीये. मग तो तुम्ही चांगल्या कामासाठी दिला असेल किंवा तुम्ही व्याजानं दिला असेल, तुम्ही कशानं दिला असेल, या गोष्टीसाठी. आता चांगल्या बिना व्याज खाता ज्यांनी पैसा दिलेला आहे त्यांच्यासाठी उपाय आहे, कारण देवाच्या नजरेत सुद्धा व्याजानं पैसा देणं हा फार मोठा गुन्हा आहे. त्याच्यामुळे त्या बाबतीत मी नाही बोलत व्याजाच्या. पण ज्यांचे उगाच आपण बहिणीला दिले, भावाला दिले, शेजारच्याला दिले, मित्राला दिले, अशा लोकांना कुणाला आपण चांगल्या कामासाठी पैसे दिले आणि ते पैसे आपले अडकून पडलेत आणि वेड्यासारखं त्यांच्याकडे आपल्यालाच भीक मागावी लागते की बाबा आमचे पैसे माघारी द्या, आमचे पैसे माघारी द्या, आम्हाला गरज आहे. असं जे काही होत आहे त्यासाठी काय उपाय आपण होळी होळीच्या दिवशी करू शकतो का? तर होळी ही फार महत्त्वाची आहे, निगेटिव्ह ऊर्जांसाठी सुद्धा आणि पॉझिटिव्ह ऊर्जांसाठी सुद्धा. दोन्ही ऊर्जांसाठी दोन्ही ऊर्जांसाठी होळी ही अतिशय महत्त्वाची आहे. म्हणून आपण या दिवशी जास्तीत जास्त बघा, अमावस्येची रात्र म्हणजे दिवाळीची रात्र छान उपाय केले जातात, कोजागिरीच्या रात्री उपाय केले जातात, त्याच शिवरात्रीच्या रात्री उपाय केले जातात, त्याचप्रमाणे होळीच्या रात्री सुद्धा उपाय केले जातात. आता हा रात्रीचा उपाय नाही सांगतेय तुम्हाला, आता उपाय कसा आहे. आता तुमचे पैसे मिळत नाहीयेत एखाद्या व्यक्तीकडनं, आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन करून बघितलं, सगळं करून बघितलं, पण पैसे काही आपल्या लोकांकडे अडकलेले मिळत नाहीये. त्यावेळी आता ज्यांना जमेल त्यांनी शक्य त्यांनी करा. तुमच्या घरापाशी जरी होळी तुमची तुम्ही जरी घरात करत असाल तरी सुद्धा हा हे केलं तरी चालेल, आणि जर बाहेर जाऊन जमत असेल तर सगळ्यात जास्त चांगलं, की खूप जास्त प्रमाणात त्याच्यातनं तुम्हाला फायदा होईल की लवकरात लवकर पैसा माघारी येईल. उपाय ऐकायला जरी तुम्हाला वेगळा असला तरी सुद्धा तो पॉवरफुल आहे याची मला गॅरंटी आहे. त्यामुळं जरूर हा उपाय करा. काय करायचं आहे, आपल्या डाळिंबाच्या झाडाची एक काडी आणायची आहे. कुठेही तुम्हाला झाड दिसेल, नसेल तर ॲमेझॉनवर तुम्ही आणणार की दंडी वगैरे असं काहीतरी टाईप केलं तर तिथं सुद्धा तुम्हाला मिळू शकते. तर एक आणायची आहे काठी आपल्याला, ती सुद्धा फक्त डाळिंबाच्याच झाडाची आणायची, दुसरी कोणतीही चालणार नाही. डाळिंबाच्या झाडाची काडी घरी आणल्यावर तिला गंगाजलनं धुवायचं आहे, धूप दीप दाखवायचं आहे आणि त्याला कलावा गुंडाळायचा आहे. थोडासा गुलाल पण त्या त्या दिवशी आणायचा आहे होळीच्या दिवशी. आता तुम्हाला माहिती आहे की हे ठिकाण आहे, इथं होळी पेटवतात. मग होळीच्या दिवशी सकाळपासून दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत कधीही तुम्हाला जमेल त्यावेळी ते जी आपण क कलम तयार केलेलं आहे त्या कलमनं ज्या मातीमध्ये ज्या मातीमध्ये होली पेटवली जाते तिथं जाऊन त्या व्यक्तीचं नाव त्या अनारच्या ह्यानं आपल्याला लिहायचंय. मातीमध्ये मातीमध्ये नाव लिहायचंय की बाबा अमुक या व्यक्तीकडनं माझे पैसे येणं आहे, किंवा फक्त त्या व्यक्तीचं नाव द्या, बाकी सगळे अफर्मेशन द्या. होळीला पाणी घालता घालता अफर्मेशन दिल्यात तरीही चालेल. ती काडी पण तिथंच सोडायची आहे, त्याच्यावर थोडासा गुलाल टाकायचा आहे. होळी त्यांची त्यांना पीठ पेटवू द्यायची आहे, सगळं होईल त्याच्यामध्ये. आणि आश्चर्यकारकरित्या त्या माणसाला डोक्यात विचार येईल की तुमचे पैसे कसे माघारी द्यायचे. मी कायमच सांगत आले, परमेश्वराने त्याला एवढा पैसा द्यावा की त्यानं माझे पैसे माघारी द्यावेत. कधीही शिव्या, तळतळाट, ताप असं काही द्यायचं नाही की त्याची गरज आम्ही भागवली पण आज आम्हाला गरज आहे तो देत नाही, तर परमेश्वरा त्याला भरभरून दे, म्हणजे त्याची बुद्धी होईल मला पैसे माघारी द्यायचे. कधी पण असंच बोलावं म्हणजे आपले पैसे आपल्याला माघारी मिळतात. आता हा झाला होळी जिथं पेटती तिथला उपाय. आता जिथं होळी नाही पेटत किंवा तुम्ही मोठ्या शहरातनं वगैरे राहत असाल आणि मग काय करायचं, तर होळीला तुम्ही एक एखादं शेणकूट तरी घेऊ शकता विकत, की होळीला काहीतरी दहन करण्यासाठी. शेणकूट पण नसतील घेऊ शकत त्यांनी कागद तरी घेऊ शकता. सगळ्यात पॉवरफुल उपाय काय आहे, होळीच्या जागी जमिनीवर होळी पेटायच्या आधी लिहून येणं. आता त्याच्यावर म्हणजे कसं आहे, शापावर उशप काय असतो ना तो <laughs> दुसरा शाप, तसं की दुसरा उपाय म्हणून म्हणजे त्याला नाही करतायत त्यांना, तर एखादं शेणकूट घ्या, गोल असतं ते घ्या, चौकोनी घ्या, कुठलंही घ्या, त्याच्यावर सेम ह्याची अनारची ह्याची डाळिंबाची काडी तशीच्या तशीच तयार करा, कलावा बांधा, सगळं त्याला धूपधीप दाखवा आणि त्या त्याला कुंकवाच्या पाण्यामध्ये बुडवा. म्हणजे कुंकू करा, त्याच्या कुंकवामध्ये थोडंसं गुलाबजल वगैरे घालून पाणी करा, गंगाजल घालून पाणी करा आणि त्या शेणकुटावर त्या व्यक्तीचं नाव लिहा की या व्यक्तीला म्हणा, नाव फक्त लिहा, बाकी अफर्मेशन द्या. या व्यक्तीची इच्छा व्हावी की माझे एवढे एवढे पैसे त्याच्याकडे आहेत आणि ते पैसे त्यांना माझे माघारी द्यावेत, ही इच्छा तुमची बोला. आणि ते तुम्ही नंतर त्याच्यावर थोडासा गुलाल घाला आणि ते तुम्ही जेव्हा होळी पेटेल तेव्हा होळीमध्ये टाकून या, तरी सुद्धा चान्सेस वाढतील तुमचे पैसे. आता तुमच्याकडे शेणकुटही नाहीये, काहीच नाहीये, कुणाला न सांगता उपाय करायचा आहे, काय करणार ताई, तर मग सगळ्यात एकच उपाय तेव्हा तुम्ही करू शकता. अगदी सोपा आहे पण त्याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी नाही आहे, पण एक काळानुसार आपण हे नाही तर ते, ते नाही तर ते असं करत जातो. तसा हा तिसरा उपाय आहे. तुम्ही एक पांढरा कागद घ्या, पांढऱ्या कागदावर लाल पेननं त्याचं नाव लिहा, त्यात चिमटभर गुलाब घाला, गुलाल घाला आणि त्याची हे करा, बंद नाही का, घडी बंद करा ती, आणि ती जेव्हा तुम्ही होळीला जाल त्यामध्ये होळी होळी होळीमध्ये दहन करून टाका. म्हणजे त्या त्या दृष्टीनं. आणि परत होळीला जेव्हा आपण पाणी घालतो, प्रदक्षिणा घालतो, त्यावेळी त्याचा फर्मेशन द्या त्यांना की बाबा या व्यक्तीनं घेतलेले माझे पैसे मला माघारी सगळे मिळाले आहेत, त्यासाठी thank you universe, thank you universe म्हणतच, कारण अग्नी आहे ती, ती जे ऐकेल ना तुमचं ते तुम्हाला दसपटीनं माघारी मिळणार आहे. त्यामुळे वाईट कुठले विचार पाणी घालताना किंवा अवतीभोवती होळीच्या कोणतेही वाईट विचार मनामध्ये आणू नका. जे आले असतील किंवा जे घडलं असेल ते सगळं होळीमध्ये दहन करून टाका. वाईट विचार, वाईट नाती, वाईट गोष्टी सगळ्या होळीमध्ये दहन करून टाकायच्या. इमॅजिन करायचं तसं की माझ्यातला हा गुण मी आजपासून सोडला, तो होळीमध्ये गेला, जळून गेला, संपला विषय, असं करू शकता. पण या उपायासाठी हे तीन तुम्हाला सांगितले की अडकलेला पैसा माघारी नेण्यासाठी होळीच्या दिवशी तुम्ही काय उपाय करू शकता. हा उपाय कसा वाटला ह्याच्यावर छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.